महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
जिल्हाधिकाऱ्यांची अवैध वाळू उत्खननावर धडक कारवाई, 3 कोटी 32 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. लोहा तालुक्यातील मौजे येळी येथील नदीपात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी धडक कारवाई करत 3 कोटी 32 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. रविवार 11 जानेवारी रोजी लोहा तालुक्यातील मौजे येळी येथे नदीपात्रातून अवैध वाळू उत्खनन सुरू असल्याची गोपनीय माहिती जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी रात्री सुमारे 10:30 वाजता प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी नदीपात्रात अवैध उत्खनन सुरू असताना 3 हायवा ट्रक, 7 जेसीबी, एक मोठी फायबर बोट व 7 तराफे आढळून आले. तात्काळ स्थानिक पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना घटनास्थळी बोलावून अवैध उत्खननासाठी वापरण्यात येणारे सर्व साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईत 45 ब्रास वाळूचा साठा देखील जप्त करण्यात आला असून एकूण जप्त मुद्देमालाची किंमत 3 कोटी 32 लाख रुपये इतकी आहे. जप्त केलेला सर्व मुद्देमाल तहसील कार्यालय लोहा येथे जमा करण्याचे निर्देश देण्यात आले असून त्यावर दंडात्मक कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. या कारवाईमुळे नांदेड जिल्ह्यातील अवैध उत्खनन व अवैध वाहतुकीवर निश्चितच आळा बसण्यास मदत होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.